रक्षाबंधनाच्या निमित्ताने यमराज आणि यमुनाच्या कथा विविध पौराणिक ग्रंथांमध्ये आणि लोककथांमध्ये सापडतात. यामध्ये विशेषतः यमराज आणि यमुनाच्या भाऊ बहिणीच्या नात्याची कथा खूप प्रसिद्ध आहे. यमराज आणि यमुनाची कथा. एकदा यमराज आपल्या बहिणीच्या यमुनाच्या घरी आले. यमुनाने आपल्या भाऊसाठी विशेष आदर आणि प्रेम दर्शवून त्याला मनमुराद खाऊ आणि मिठाई दिली. यमुनाने यमराजाच्या गळ्यात राखी बांधली, जी भाऊ बहिणीच्या नात्याची प्रतीक होती. यमुनाच्या प्रेमामुळे यमराज अत्यंत भावूक झाले. यमुनाने आपल्या भावाला राखी बांधली आणि त्याच्या दीर्घायुष्याची, सुखसमृद्धीची आणि सुरक्षितेची प्रार्थना केली. यमराज यांनी यमुनाच्या प्रेम आणि आदरामुळे तिच्या राखीला मान देण्याचे वचन दिले. त्यांनी असे म्हटले की तू मला राखी बांधल्यामुळे मी तुझ्या या प्रेमाच्या आव्हानाला नकार देऊ शकत नाही. ह्या दिवशी मी कोणत्याही जीवाच्या मृत्यूसाठी जबाबदार राहणार नाही. त्यानंतर यमराज यमुनाच्या घरात आनंदाने राहिले आणि त्यांच्या सहलीचा आनंद घेतला. त्यांनी आपल्या बहिणीच्या प्रेमामुळे तिच्या राखीला मान दिला आणि तिच्या वचनानुसार तिच्या सर्व इच्छांची पूर्तता केली. ही कथा आपल्याला रक्षाबंधनाच्या विशेषतेची आणि भाऊ बहिणीच्या नात्याची गोडी दाखवते. रक्षाबंधनाच्या दिवशी यमराज आणि यमुनाच्या कथेचा आदर करून राखी बांधली जाते, ज्यामुळे भाऊ बहिणीच्या नात्यातील प्रेम आणि सुरक्षा याचे प्रतीक म्हणून हे पर्व साजरे केले जाते.